नमस्कार, मी अपूर्वा. आज तुम्ही विचार करत असाल की Suman's Magic रेसिपीच्या चॅनलवर अपूर्वा कशी काय, तर आज मी होळीचा पूर्ण स्वयंपाक करणार आहे आणि सर्वप्रथम सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर तुम्ही बघितलंच असेल की आता इथे अपूर्वा स्वयंपाक करणार आहे. तर अपूर्वा म्हणजे माझी सूनबाई आहे. तर पहिल्यांदाच ती आज होळीचा संपूर्ण स्वयंपाक करणार आहे. तर त्यासाठी तिने सर्वात आधी डाळ घेतलेली आहे. तर अर्धा किलो डाळ घेतलेली आहे आणि ती आधी स्वच्छ तिने धुवून घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यानंतर ती इथे त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. तर आपण ज्या वाटीने तिने डाळ घेतली आहे ना त्याच वाटीने ती इथे पाणी टाकणार आहे. म्हणजे जेवढी डाळ घेतली आहे ना त्याच्या डबल तिथे पाणी टाकलेलं आहे. आणि चिमूटभर इथे हळद टाकली आहे कलरसाठी, थोडंसं मीठ, चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे काय होतं की डाळ ओतू जात नाही वरती आणि कुकरही खराब होत नाही. आता इथे मिक्स करून घेत आहे ती आणि त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून दोन शिट्ट्या कुकरच्या करून घेणार आहे किंवा गॅस कमी करून शिट्टी यायला लागली की गॅस कमी करायचा आणि दहा मिनटं फक्त शिजवून घ्यायची आहे डाळ. आता डाळ शिजवून झालेली आहे आणि चाळणीमध्ये ती ओतून काढायची आहे. गरम असतानाच ओतून काढायची आणि त्यातलं जे पाणी निघणार आहे ना तर ते कटाच्या आमटीसाठी ती वापरणार आहे. तर बघा अशा प्रकारे डाळ छान अशी मऊ पण शिजलेली आहे. दोन तुमचं तुमची डाळ कशी आहे ना त्याप्रमाणे तुम्हाला कुकरच्या शिट्ट्या कराव्या लागतील. तर घरची असेल तर थोडासा वेळ लागतो आणि दुकानची असेल तर थोडा कमी वेळ लागतो. असे डाळीचे वेगवेगळे प्रकार असतात, तर त्यामुळे तुम्हाला प्रमाण वेळसुद्धा कमी जास्त लागू शकतो. आता एका कढईमध्ये गरमच असताना ती डाळ काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला इथे साखर आणि गुळाचा वापर करणार आहे ती. तर इथे पाव किलो गूळ आणि पाव किलो साखर दोन्ही सेम प्रमाणात घेतलेलं आहे. जर गूळ वापरायचा असेल तर फक्त जेवढी डाळ घेतली आहे ना तर तेवढाच आपल्याला गूळ आणि साखरेचा वापर करायचा आहे इथे, किंवा नुसता साखरेचा वापर करायचा असेल तर तो पण आपल्याला जेवढी अर्धा किलो डाळ घेतली आहे ना तर अर्धा किलोच आपल्याला इथे साखर किंवा गूळ वापरायचा आहे. तर अशा मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ आणि साखर वितळेपर्यंत कढईमध्ये चांगली मिक्स करून घेतलेले आहे तिने आता इथे. तर बघा अशा प्रकारे गरम असतानाच पुरणाची जी चाळणी आहे ना त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि एखाद्या तांब्यानी, ग्लासानी किंवा चमच्यानी किंवा जे पावभाजीचं स्मॅशर असतं ना त्याने तुम्ही ही डाळ गाळू शकता. गरम असल्यामुळे ती पटकन गळते, जेव्हा थंड होते ना तर तेव्हा गळायला वेळ लागतो. तर ही एकदम सोपी तिला ट्रिक वाटली. तर तिने हे माझ्या गायडन्स खालीच केलेलं आहे, पण तिने हे एकटीनेच सगळा स्वयंपाक हा एकटीनेच केला, मी काहीही तिला मदत केली नव्हती आणि तोही पहिल्यांदाच केलेला आहे. तर बघा सर्व पुरण गाळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये तिने गावरान तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर ती कढईत गरम न करता तिथे मायक्रोवेव्ह आहे ना तर मायक्रोवेव्हमध्ये पटकन गरम होतं आणि जास्त परतवायला पण लागत नाही. तर हो, सोपी ही पद्धत आहे. ज्यांच्याकडे असेल तर ते मायक्रोवेव्हमध्ये करा आणि जर नसेलच तर तुम्ही गॅसवर कढईमध्ये सुद्धा हे गरम करू शकता. तर दहा मिनटं लागतात पुरण कोरडं करायला. तर इथे तिने मायक्रोवेव्ह लावलेला आहे आणि दहा मिनिटाचा टायमिंग लावलेला आहे. तर दहा मिनिटात अगदी पुरण कोरडं होतं. जर तुमचं पुरण किती पातळ आणि कोरडं आहे त्याप्रमाणे सुद्धा वेळ लागू शकतो. तुम्हाला जर आयडिया आली नाही की लगेच होतं. आता इथे कटाच्या आमटीसाठी मसाले भाजत आहे. तर त्यासाठी तिने दोन मोठे कांदे उभे कापून घेतलेले आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि पूर्ण कांदा आपल्याला काळा करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे कांदा एकदम काळा करून घ्यायचा. तुम्ही गॅसवर सुद्धा कांदे भाजू शकता. आणि इथे ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं. तर हा स्वयंपाक तिने सहा माणसांसाठी बनवले तो बनवलेला आहे. तर त्याचं हे प्रमाण आहे. तर ओलं खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली होती, तर त्याचे काप करून ते पण असे भाजून घेतले आहे थोडं थोडं तेल टाकून. आता इथे लसूण आणि अद्रक आधी टाकलं आणि थोडंसं तेल टाकून तिने ते भाजून घेतलेलं आहे. आणि शेवटी आपल्याला त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर टाकून आणि कढीपत्ता हे सर्व आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व मसाला आता हा भाजून झालेला आहे. थंड झाला की मिक्सरमध्ये दळून काढायचा, एकदम बारीक दळून काढायचा. पहिल्यांदाच स्वयंपाक केला पण अजिबात असं वाटलं नाही की तिने हा पहिल्यांदा स्वयंपाक केलेला आहे. तर आता इथे कणिक मळून घेत आहे. तर कणिकसाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर इथे गव्हाचं पीठ तिने घेतलेलं आहे. तर इथे चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर सहा माणसांसाठी तिने चार वाट्या गव्हाचं पीठ भिजवलेलं आहे. आणि त्यामध्ये पोळी मऊ होण्यासाठी इथे तिने गावरान तूप टाकलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तूप जर आवडत नसेल ना तर तेलाचा सुद्धा वापर करू शकता. दोन चमचे गावरान तूप टाकलं आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तिने हे पीठ भिजवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, जेवढं तुम्ही पीठ चांगलं भिजवाल ना तर तेवढी तुमची पोळीसुद्धा नरम होते. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. गव्हाची कणिक भिजवतो ना तर त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ असं पीठ ब-, बनवायचं, म्हणजे पोळी छान नरम होते. आता क-, पातेल्या भांड्याला थोडंसं तूप लावून पीठ छान असं ती मळून घेत आहे. आणि यावर आता एक ओला कपडा, सुती ओला कपडा टाकून ब-, वरती ठेवून ठेवायचा, म्हणजे पीठ छान भिजल्या जातं. तर असा कपडा ओला करून घ्यायचा, कुठलाही कपडा ओला करून घ्या आणि त्यावर झाकण झाकून ठेवा. दहा मिनिटं पीठ भिजू द्या, खूप छान पोळ्या होतात अशा पद्धतीने जर पीठ भिजवलं तर. तर बघा पुरणही आपलं इकडं तयार झालेलं आहे आणि त्यामध्ये आता वेलची पावडर आणि जायफळ टाकलेलं आहे.
दोन चमचे, छोटे दोन चमचे म्हणजे पोह्याचा जर चमचा म्हटला तर अर्धा चमचा आणि थोडंसं जायफळ टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. गरम असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला ओव्हनमध्ये ठेवायचं नाही पुरण आणि हे थंड करायला ठेवायचं. तोपर्यंत आता इकडे ती भात करून घेत आहे. तर कोलमचा राईस घेतलेला आहे आणि तो दोन वाट्या राईस घेतलेला आहे. तर तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि धुवून घेतल्यानंतर जेवढं आपण जेवढे तांदूळ घेतले आहे ना तर त्याच्यात डबल पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे. तुमचे तांदूळ कसे आहे त्याप्रमाणे भात बनवायला सुद्धा पाणी कमी जास्त लागू शकतं. तर अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर दोन एक ग्लास तांदूळ होते तर त्यासाठी आणि छोटे दोन चमचे मीठ टाकलेले आहे. तर बरेच लोक जे कोकणी लोक असतात ना तर ते भातामध्ये मीठ टाकत नाही, पण आपल्या नाशिक भागातले लोक आहे ना भातात त्यांना मीठ लागतंच. तर अशा प्रकारे मीठ टाकून घेतलं आहे. झाकण लावून फक्त एक शिट्टी मी करणार आहे. जर तुम्हाला जास्त शिजलेला भात हवा असेल ना तर दोन शिट्ट्या करा. तर आता इथे कटाची आमटी बनवत आहे. तर कटाची आमटी बनवण्यासाठी कढईमध्ये तिने तेल टाकलेलं आहे आणि आता फोडणी करून घेणार आहे. सर्वात आधी मोहरी टाकून घ्यायची. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतरच फोडणी करून घ्यायची आहे. जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची एक एक चमचा. कढीपत्त्याची पाच सहा पानं कढीपत्त्याची आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीला टाकायची आहे. फोडणी कडकडीत चांगली करून झाली की जो मसाला दळलेला आहे ना तर तो मसाला आपल्याला तेलात टाकून घ्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत मसाला छान परतवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, त्यामुळे आपल्याला इथे लाल तिखटाचा वापर करणार नाही, कारण हिरवी ही कटाची आमटी आपल्याला करायची आहे ना, त्यामुळे आपण आपण लाल तिखटाचा अजिबात वापर करणार नाही. तर किचन किंग मसाला इथे वापरणार आहे. त्यासाठी मसाला छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर मस मसाले टाकायचे आहे त्यामध्ये. तर इथे एक चमचा किचन किंग मसाला आणि कांदा लसूण मसाला जो मी घरी बनवलेला आहे ना तर तोच कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आहे दीड चमचा. तर त्याची लिंक व्हिडिओच्या खाली देणार आहे, व्हिडिओ नक्की बघा कशा प्रकारे जो मसाला बनवलेला आहे. तर दोन वर्षाचा मसाला झाला आहे पण अजिबात खराब झाला नाही. आणि एक चमचा धना पावडर, थोडासा हिंग आणि एक चमचा हळद. आता हे मसाले पण चांगले मसा मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. आणि जी कटाची आमटीचं पाणी काढलं होतं ना, जे पुरणाचं पाणी जे निघल्या निघलेलं आहे ना तर तेच आपल्याला कटाच्या आमटीसाठी वापरायचं आहे. तर जेवढं जास्त पाणी असेल ना तर तेवढी आमटी छान होते. वरतून पाणी टाकण्याची गरजसुद्धा पडली नाही पाहिजे तेवढ्यामध्ये, पण मला जास्त माणसांसाठी करायची होती म्हणून मी थोडंसं वरतून गरम पाणी टाकलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा किंवा तुम्ही छोटा पोह्याचा चमचा जर म्हणाल ना तर दोन चमचे मी पुरण घेतलेलं आहे त्यामध्ये तिने.
आणि ते गरम कोमट पाण्यात असं मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच आणि त्यामध्ये कटाच्या आमटीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यामुळे खूप छान अशी चव येते. बरेच लोक चिंच टाकतात, गूळ टाकतात, तर त्याच्याऐवजी तुम्ही असं पुरण टाकून बघा, आमटीला खूप छान चव येते. आणि आता जे भांडं मिक्सरचं आपण मसाला दळला होता ना त्याच्यामध्येच कोमट पाणी टाकून जेवढी तुम्हाला आमटी करायची आहे तेवढं वरतून पाणी टाका, कारण आपण पुरण आणि जे पुरणाचं पाणी जे निघालेलं आहे ना त्यांनी खूप घट्टपणा येतो आणि मसाला पण भरपूर होता ना. तर अशा प्रकारे बघा आमटी ही आपली तयार झाली आहे. तर पाच मिनिटं उकळू द्यायची, चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि फक्त उकळी आल्यानंतर पाच मिनिटं उकळू द्यायचं आणि लगेचच गॅस बंद करायचा. जास्त वेळ उकळायची गरजसुद्धा पडत नाही आमटीला. तर आता इथे कटाची आमटीसुद्धा तयार झालेली आहे. आता इथे आपण भजी करण्यासाठी कांदे कापून घेणार आहे. तर कांदे उभे कापून घेणार आहे ती. आधी सर्व कांदे कापून घ्यायचे आणि धुवून घ्यायचे आणि नंतरच उभे कापून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे ही खेकडा भजी आपल्याला बनवायची आहे. तर खेकडा भजी कशी बनवायची तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आधीच अपलोड केलेला आहे आणि कोबीचे, पालकचे असे दोन तीन प्रकारचे मी व्हिडिओ टाकलेले आहे खेकडा भजीचे. तर ते Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन बघा, व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पातळ पातळ स्लाइस कापून घेतलेले आहे. अशा पद्धतीने सर्व कांदे अशाच पद्धतीने तिने कापून घेतलेले आहे. खेकडा भजीसाठी एकदम स्लाइस पातळ स्लाइस असे कापून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आधी आपल्याला काय करायचं आहे की इथे दोन चमचा ओवा घ्यायचा आहे आणि तो हाताने असा कुस्करून टाकायचा, म्हणजे छान अशी चव येते भज्यांना. आणि चवीनुसार मीठ टाकायचे, जेवढी भजी करायची त्यानुसार तुम्ही मिठाचा इथे वापर करा. त्यानंतर आपल्याला इथे मिठाचा वापर करायचा नाही आणि असे कांदे चांगले चोळून घ्यायचे आहे की सगळ्या पाकळ्या वेगवेगळ्या झाल्या पाहिजे आणि मीठ आणि ओवा कांद्याला चांगला लागला पाहिजे, जेणेकरून त्याला छान असं पाणी सुटेल. आता हे आपल्याला थोडा वेळ भिजून द्यायचं आहे. जोपर्यंत तुम्ही पोळ्या करत आहे ना तोपर्यंत तसेच साईडला ठेवून द्यायचे, म्हणजे पाणी छान सुटतं. आता इथे शेवटी म्हणजे तिने आता पुरणपोळी करायला घेतलेली आहे. तर बघा पोळपाटाला थोडंसं तूप लावून आणि पीठ छान असं पुन्हा एकदा मळून घेत आहे. आणि पहिल्याच वेळेस असा स्वयंपाक करत होती, त्याच्यामुळे तिला खूप उत्साह होता स्वयंपाक करायचा. तर ती दोन पुडाच्या पुरणपोळ्या करणार आहे. जशा मी करते ना तशाच पद्धतीच्या पण ती करणार आहे, कारण तिला त्या सोप्या वाटतात. साड्याच्या अजून तिला जमत नाही, तर म्हणून फर्स्ट टाइम ती करत आहे. तर अशा दोन पुडाच्या म्हणजे दोन पाते लाटून घ्यायचे, पातळ पातळ जशा पुऱ्या लाटतो ना तसे पा पातळ पातळ छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे आपल्याला त्याच्या आधी. आणि जेवढं पीठ आहे ना तर त्याच्यात तिप्पट पुरण यामध्ये ती भरणार आहे. तर एवढं पुरण भरल्यानंतर सुद्धा अजिबात पोळी फुटली नाही.
जशा मी पुऱ्या पोळ्या करते ना अगदी तशाच पद्धतीने तिने पोळ्या बनवल्या, पण अजिबात म्हणजे जी कमी जेव्हा करते ना तेव्हा ती बघायची आणि कशा पोळ्या करायच्या तिने त्या बघितल्या होत्या. तर तिने जेव्हा केल्या ना तर त्या अजिबात फुटल्या नाही की अजिबात कुठेही तुटल्या नाही. तर सगळे सगळ्या बाजूनी काठ बंद करून घेतले आहे जेणेकरून पुरण बाहेर येणार नाही आणि कोरडं पीठ लावून पोळी लाटून घेतलेली आहे. हलक्या हाताने अशी पुरणपोळी लाटून घ्यायची म्हणजे फुटत नाही. आणि जास्त करून काठ लाटायचे आणि मधून लाट लाटून पुरण बाहेर घ्यायचं म्हणजे काठापर्यंत पुरण छान पोचतं आणि मग काठा काठ आपले जाड राहत नाही. तर बघा पुरणपोळी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता. तर इकडे तवा आधीच गरम करायला ठेवायचा. तवा चांगला गरम झाला की गॅस थोडासा अधिक गॅस आता इथे फुल गॅसवर आपल्याला पुरणपोळी ही भाजून घ्यायची आहे. आता तोपर्यंत ती दुसऱ्या पोळीची पण तयारी इकडे तिची चालू झालेली आहे. आता पुरणपोळी उलटी केल्यानंतर पुरणपोळीला भरपूर असं तूप लावून घ्यायचं, दोन्ही बाजूनी छान तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला इथे. तर बघा छान अशी टम्म अशी पोळी छान फुगलेली आहे. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की तिने ही पहिल्यांदाच पुरणपोळी केलेली आहे. तर अशा पद्धतीने आता सर्व पोळ्या तिने आता बनवून घेतल्या आहे. बघा दोन पोळ्या बनवून झालेल्या आहे आणि आता तिसऱ्या पोळीची ती तयारी करत आहे. आणि तुम्हाला असं वाटायला नको की मी फक्त तिने एक बनवली आणि बाकीच्या मी बनवलेल्या आहे, तर सर्वच पोळ्या तिनेच बनवल्या होत्या. तर बघा आता ही तिसरी पोळीची तिची तयारी चालू झालेली आहे. तर अशा पद्धतीने सर्व पोळ्या तिने जवळजवळ सोळा पोळ्या बनवल्या होत्या. तर सहा माणसांसाठी सोळा पोळ्या बनवल्या होत्या. तर काही नैवेद्यासाठी आपल्याला लागणार होत्या त्याच्यासाठी पण एक्स्ट्राच्या पोळ्या बनवल्या होत्या. तर आता ही चौथी पोळीची पण तिने आता तयारी सुरू केलेली आहे. तर बघा ही तिसरी पोळी पण आपली भाजून झालेली आहे. अशा पद्धतीने आता ती पटापट सर्व पोळ्या बनवून घेणार आहे आणि शेवटी म्हणजे राहिले ते आपले भजी. तर बघा आता ह्या सर्व पोळ्या आता इथे अशा पद्धतीने बनवून झालेल्या आहे आणि आता भजी बनवायची आहे. तर भजी बनवण्यासाठी बघा कांदा कांद्याला छान असं पाणी सुटलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, पण खेकडा भजी म्हटलं की त्याला थोडंसं तिखटपणा, कुणाला तिखट आवडतात कोणाला कमी तिखट आवडतात त्याप्रमाणे तुम्ही मिरचीचा वापर करा. इथे तिने तीन लाल मिरच्या टाकलेल्या आहे, पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकलेली आहे, थोडीशी धना पावडर टाकलेली आहे आणि बेसन पीठ एक वाटी घेतलेलं आहे. अंदाजानुसार आधी पीठ घ्यायचं आणि एक छोटी वाटी ज्वारीचं पीठ आणि चमच्यानी म्हणाल तर तीन ते चार चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आणि असं पीठ भिजवून घ्यायचं आणि पीठ जर समजा तुम्हाला कमी वाटलं तर पुन्हा वरतून तुम्ही टाकू शकता. तर हे एकदम परफेक्ट असं प्रमाण झालेलं आहे, कारण माझं हे नेहमीचंच प्रमाण आहे, तर एकदम बरोबर असं पीठ झालेलं आहे. आधीच इकडं तेल गरम करल करायला ठेवायचं, म्हणजे तेल गरम होईपर्यंत तुम्ही पीठ भिजवून ठेवू शकता. आता इथे कुरड्या नैवेद्यासाठी कुरड्या लागतात ना, आणि सण म्हटलं की कुरड्या आणि पापड आपण तळतोच. तर इथे बघा अशा प्रकारे जे मी मागच्या वर्षी कुरड्या बनवल्या होत्या त्याच कुरड्या आहे आणि गावाकडे मी ह्या कुरड्या बनवल्या होत्या, तर त्याची सुद्धा लिंक मी व्हिडिओच्या खाली कुरड्या कशा बनवल्या, गहू कुठले घ्यायचे, चीक कसा काढायचा, तर याचे संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेले आहे. तर तुम्ही Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि आपल्या उन्हाळ्याच्या पण भरपूर अशा रेसिपी चालू झालेल्या आहे. तर इथे बघा मी सा सालपापड्या बनवलेल्या आहे गव्हाच्या चिकाच्या, तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे. तर याच्या सालपापड्या मी बनवलेल्या आहे गव्हाच्या चिकाच्या, तर त्या कशा बनवायच्या तर त्याचा व्हिडिओ मी लवकरच टाकणार आहे. तर तो तुम्ही Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर बघा पापड्या आणि कुरड्या तळून झाल्यानंतर आता इथे भजी तळायला घेतली आहे. तर भजी मात्र तिने पहिल्यांदा सुरुवातीला एकच हे घेतलेलं आहे, कारण भजी ही गरम गरमच चांगली लागते आणि आम्हाला नैवेद्य पण घेऊन जायचा होता, तर म्हणून एक घाणा फक्त भज्यांचा काढून घेतला नैवेद्यापुरता, बाकीची नंतर जेवणाच्या वेळी काढणार होती. तर आता फक्त एक घाणा आपण नैवेद्यापुरता काढून घेतलेला आहे आणि बाकीचे नंतर तळणार आहे. तर अशा प्रकारे आपला सर्व स्वयंपाक आता तयार झालेला आहे आणि आता आपल्याला नैवेद्य पण घेऊन जायचा आहे होळीसाठी. छान अशी कुरकुरीत आणि कमी तेलाची अशी ही खेकडा भजी आपली तयार झाली. यामध्ये सोडा बिडा काहीच टाकलेला नाही. तर सर्व स्वयंपाक बघा तुम्ही इथे बघू शकता रेडी झालेला आहे आणि नैवेद्याचं ताट भरलेलं आहे आणि माणसांना सुद्धा जेवण तयार दिलेलं आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला यातलं काही कमी वाटत असेल. तर आता बघा आता ही ताट बनवत आहे, ताट बन नैवेद्यासाठी ताट बनवणार आहेत. तर सॉरी, नैवेद्याचं ताट मी आधीच बनवलं होतं, तर हे मी जेवणाचं माणसं जेवायला बसणार होती ना, तर त्याच्यासाठी हे ताटं बनवणार आहे. तर सर्वात आधी ताटात हे भात टाकलेला आहे. तर जरा डेकोरेट करून आपल्याला ताट बनवायचं होतं ना, तर म्हणून असं वाटीत ताट भात घेतला आहे. एका वाटीत कटाची आमटी, एका वाटीत दूध, बरेच लोक दुधाबरोबर पोळी खातात ना, म्हणून दूध घेतलेलं आहे. आणि कोणी नुसतं तुपाबरोबर खातं, कोणी आमटीबरोबर खातं, प्रत्येक भागाची पद्धत ही वेगवेगळी आहे. तर तुमच्या भागात कशाबरोबर खातात हे मला कमेंट करून नक्की सांगा. इथे पुरणपोळी ठेवलेली आहे, कुरडई जी बनवलेली आहे ती आणि सालपापडी, आणि त्यानंतर आपण जी खेकडा भजी बनवलेली आहे ती सुद्धा ताटात मांडणार आहेत.
आणि कटाच्या आमटीबरोबर बरेच लोक लिंबू खातात ना, तर लिंबू ठेवलेले आहेत. आणि दुधामध्ये थोडंसं तूप टाकायचं. आणि नाशिक भागात गुळवणी म्हणून बोलतात, तर ते गुळवणी पण खातात बरेच लोक पुरणाबरोबर, पुरणाच्या पोळीबरोबर. आता पुरणावर पण थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं होळीचं संपूर्ण थाळी ही तयार झालेली आहे. थोडीशी कटाची आमटी भातावर टाकून घ्यायची. तर चला आपलं पुरणाचं ताट, पूर्ण पुरणपोळीचं ताट तयार झालेलं आहे. तर हे ताट तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता ही टेस्ट पण मी करून बघणार आहे, जेवण कसं झालेलं आहे तर ते सुद्धा मी तिला सांगणार आहे. तर त्यामुळे पु स्वयंपाक करायला मुलींना प्रोत्साहन मिळतं. तर संपूर्ण हे स्वयंपाक माझ्या सुनबाईने केला होता. तर आता हे मी सगळं ताट टेस्ट करून तुम्हाला दाखवणार आहे सगळं जेवण. तर सर्वात आधी मी पुरणपोळी खाणार आहे. अशी दुधात बुडवून खातात आमच्याकडे पुरणपोळी. तर खूप सुंदर अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. तर मी तिला शाबासकीसुद्धा दिलेली आहे अशा पद्धतीने. तर प्रथमच केल्यामुळे खूप छान स्वयंपाक झाला होता. तर आता क-, कटाची आमटी आपण खाऊन बघूया. वाह, खूप सुंदर अशी कटाची आमटीसुद्धा झालेली आहे. आता इथे खेकडा भजी खाऊन बघणार आहेत मी. तर खेकडा भजी तर खूप छान आणि कुरकुरीत आणि अजिबात तेल नाही, कारण सोड्याचा वापर केल-, केला नाही ना त्यामध्ये अजिबात, म्हणून स्वयंपाक सगळा संपूर्ण स्वयंपाक खूप सुंदर झाला होता आणि कोणी म्हणणार सुद्धा नाही की स्वयंपाक पहिल्यांदा केला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्या.